या शहापूर गावचा विराट कोहली उदयसिंह पाटील. कॅप्टन चांगला असला की मॅच जिंकायला काय वेळ लागत नाही आणि कॅप्टन एवढा चांगला आहे की वयाच्या 23व्या वर्षीपासून बॅटिंग करतोय. परंतु आता निर्णय तुम्ही घेणं गरजेचं आहे. या टीमच्या बाजूला तुम्ही उतरणं गरजेचं आहे. शेवटी ही टीम विकास कामं करण्यासाठी सिलेक्ट करावी लागेल. ती 15 तारखेला सिलेक्ट करण्याचा अधिकार तुम्हाला या ठिकाणी असणार. पॅड बांधून हे सगळे तयार आहेत. पॅड बांधून विकासाचा बॉल या ठिकाणी खेळायसाठी हे सगळे तयार आहेत. परंतु निर्णय तुमच्या हातात असणार आहे की कुठली टीम उतरायची आणि या ठिकाणी विजय खेचून आणायचा. कुठला खेळाडू आपल्याला विकासाचा विजय या ठिकाणी आणू शकतो, विकासाच्या विजयापर्यंत या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो, शहापूरच्या विकासाचं खऱ्या अर्थानं बॅटिंग कोण करू शकतं, हे 15 तारखेला आपल्याला ठरवावं लागेल.